नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सध्याच्या कोणत्या राज्यात स्वराज्य निर्माण केले? शिवाजी महाराजांनी सध्याच्या महाराष्ट्र राज्यात स्वराज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव सईबाई, पुतळाबाई, सोयराबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई आणि गुणवंतीबाई अशी होती. शिवरायांच्या पत्नी सईबाई कोणत्या घराण्यातील होत्या? तर सईबाई ह्या फलटणचे नाईक निंबाळकर घराण्यातील होत्या. शहाजीराजे हे कोणत्या भाषेचे गाढे पंडित होते? शहाजीराजे संस्कृत भाषेचे गाढे पंडित होते. मावळात राहणाऱ्या लोकांना काय म्हणत? मावळ्यात राहणाऱ्या लोकांना मावळे असे म्हणत. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी झुंज दिली. शिवरायांच्या तलवारीचे नाव काय होते? शिवरायांच्या तलवारीचे नाव जगदंबा असे होते. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. शहाजीराजांच्या पत्नीचे नाव काय? शहाजीराजांच्या पत्नीचे नाव जिजाबाई असे होते. जिजाबाईंचं माहेर कोणत्या घराण्यातील होते? जिजाबाईंचं माहेर सिंदखेडचे जाधव या घराण्यातील होते. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? तर स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही होती.
लोक कोणाला प्रति शिवाजी म्हणून ओळखत असे? लोक नेताजी पालकर यांना प्रति शिवाजी म्हणून ओळखत असे. भोरप्या डोंगरावर शिवरायांनी कोणता किल्ला बांधला? भोरप्या डोंगरावर शिवरायांनी प्रतापगड हा किल्ला बांधला. शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? शिवरायांची राजमुद्रा संस्कृत भाषेत होती. घोडखिंड कोणत्या नावाने इतिहासात अमर झाली? घोडखिंड इतिहासात पावनखिंड या नावाने प्रसिद्ध झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी नव्या राजधानीसाठी कोणत्या किल्ल्याची निवड केली? शिवाजी महाराजांनी नव्या राजधानीसाठी रायगड या किल्ल्याची निवड केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1674 साली झाला. शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक शक हे सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव व्यंकोजी राजे भोसले असे होते. छत्रपती शिवरायांनी रायरीच्या किल्ल्याचे नाव काय ठेवले? शिवरायांनी रायरीच्या किल्ल्याचे नाव रायगड असे ठेवले. शिवरायांनी तोरणागडाचे कोणते नामकरण केले? शिवरायांनी तोरणागडाचे प्रचंडगड असे नामकरण केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? शिवरायांचे वकील पंताजी गोपीनाथ हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री कोणते? अष्टप्रधान मंडळातील मंत्री मोरोपंत त्रिंबक पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र निळकंठ, अण्णाजीपंत दत्तो, दत्ताजीपंत त्रिंबक, निराजीपंत रावजी, रामचंद्र त्रिंबक, मोरेश्वर पंडित हे होते. शिवरायांच्या राजमुद्रेवर काय लिहिले होते? शिवरायांच्या राजमुद्रेवर प्रतिपच्चद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता सहसुनो शिवशय्या मुद्रा भद्राय राजते असे लिहिले होते. शिवरायांच्या राजमुद्रेचा अर्थ काय आहे? तर प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व अवघ्या विश्वात वंदनीय होतो, त्याप्रमाणे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा केवळ लोकांच्या कल्याणासाठी असेल असा याचा अर्थ होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन कोणत्या वर्षी झाले? छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन 1680 या वर्षी झाले.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.